शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे स्मृती व्याख्यानमालेचे आयोजन काशीबाई अग्रवाल विद्यालयातील स्नेहांगणात संस्थाध्यक्ष अण्णासाहेब ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आमदार बळवंत वानखडे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य व वित्त सभापती बाळासाहेब हिंगणीकर उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे सचिव हर्षराज देशमुख, जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव व संस्था कोषाध्यक्ष प्रदीप देशमुख, ज्येष्ठ संचालिका विमलबाई देशमुख, शोभा ठाकूर, अब्दुल हमीद जमादार, अब्दुल कयूम जमादार, जी जी देशमुख, संचालक मनोज देशमुख व रणजित देशमुख तसेच जितेंद्र ठाकूर, पर्यवेक्षक मोहम्मद अतहर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे जनरल सेक्रेटरी पदी निवड झाल्याबद्दल वडनेर गंगाई येथील सामाजिक कार्यकर्ते जाहीरभाई सौदागर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे तर रचनात्मक विधायक कामात योगदानासाठी भातकुली येथील नंदकिशोर निमकर यांचा आमदार बळवंत वानखडे, हर्षराज देशमुख व प्रदीप देशमुख यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय युवा सत्यशोधक प्रबोधनकार वैभव निमकर यांनी जागर विचारांचा या विषयावर आपल्या व्याख्यानात विद्यार्थी, शिक्षक व पालक यांना अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत संस्कारक्षम पिढी निर्माण करण्यासाठी सामूहिक प्रयत्नाची गरज असल्याचे प्रतिपादन केले.
स्वतःसाठी जगतं ते भीक असतं, जे स्वतःच्या समाजासाठी जगतं ते भिक्षा असतं, जो स्वतःच्या परिवारासाठी जगतं ते दान असतं, पण जो मानव जातीच्या कल्याणासाठी जगतं ते माऊली ज्ञानेश्वरांचं पसायदान असतं, ते माऊली ज्ञानेश्वरांचं पसायदान असतं. आता विद्यार्थ्यांना मला खऱ्या अर्थानं सांगायचं आहे की तुम्हाला भिक्षा पाहिजे, तुम्हाला दान पाहिजे की तुम्हाला पसायदान पाहिजे. बरेच वेळा आज आमच्या विद्यार्थ्यांना आम्हाला विचारायचं वाटतं तर आमचा विद्यार्थी सांगत नाही. जेव्हा जेव्हा सातारा, सांगली, कोल्हापूरला आम्ही जातो आम्ही सहज विचारतो, दादा एबीसीडी माहित आहे काय? आज आमचे विद्यार्थी ग्रामीण बाबत सांगतात A for apple, B for ball, C for cat, D for dog. जेव्हा आम्ही आर्मी ऑफिसरच्या army regiment corps battalion unit section कंपनीमध्ये जातो, आज आमच्या ऑफिसात आमचे विद्यार्थी सांगतात A for alpha, B for bravo, C for Charlie, D for delta. पण जेव्हा खऱ्या अर्थाने या महाविद्यालयातल्या एका तरुण तडफदार दादाने ताईला विचारलं तर मला खऱ्या अर्थानं एक मार्मिक उत्तर दिलं. तो दादाने ताई म्हणतात, सर आम्हाला काहीच नाही, या महाविद्यालयातून आमची एबीसीडी फार चांगली शिकवली. ए म्हणजे आई साहेब, बी म्हणजे बाबासाहेब, सी म्हणजे काकासाहेब, डी म्हणजे दादासाहेब. एकदा जोरदार टाळ्या प्रत्येक शिक्षक वृंदासाठी.
आज आमच्या विद्यार्थ्यांना कशा
प्रारंभी संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब देशमुख यांच्या समाधीस्थळाचे व प्रतिमा पूजन करण्यात आले. कला शिक्षिका सविता बोदडे व विद्यार्थिनींनी सुमधुर गीताने पाहुण्यांचे स्वागत केले. प्रास्ताविक प्राचार्य निळकंठ बोरोडे, सूत्रसंचालन प्राध्यापक दिलीप डवरे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक आनंद घुगे यांनी केले. या प्रसंगी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, पालक व परिसरातील प्रतिष्ठित नागरिकांची फार मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.